कॅमेरे अडवतायत नसतात.
नाही यायचं का आम्ही परवाच्या याच्यावर बहिष्कार टाकतो मग. ते नाही म्हणल्यावर ऐकायचं, हो म्हणल्यावर.
साहेब, कॅमेरा रस्ता अडवतोय. काय म्हणता, बोला तुम्ही, बोला, काय इच्छा तुमची?
प्रायव्हेट थोडी चालू आहे भैया, थोडं
माझा काढ फोटो, मी आहे ना, माझा फोटो काढ.
प्रायव्हेट चालू.
हा, हात
विनंती करणार आहे की आपण खरं संख्या आणण्याची जबाबदारी खरं आपली पण आहे. तुम्ही या सगळ्या
नाही, नाही, नाही. आणि काही दुसरी एक गोष्ट, समजा तुम्हाला Facebookला कोणी घाण घाण कमेंट करते, बरोबर? आता आमच्या ताईला पण, ह्या ताईला पण घाण घाण कमेंट केलं, त्यांनी सायबर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला. आता त्या दादाला सांगून त्यांच्या हातात काय आहे बरं? काहीच नाही. दादा काय करणार ते? आणि त्याच्यामध्ये काय त्यांना म्हणजे त्यांचा मनाचा उद्देश काय झाला, म्हणजे मराठा समाजाचेच लोक घाण घाण कमेंट करतात असं तो.
आमच्या त्या महिलांच्या जे पोस्टिंग चालू होते सध्या, ते वातावरण थोडंसं इकडे तिकडे आहे. त्यांनी आमच्या महिलांच्यावर खूप अश्लील भाषेमध्ये त्यांनी Facebookवर कमेंट्स केले होते खूप, की ही महिला अशी आहे तशी आहे, मी तुम्हाला टीव्हीवर सांगू पण शकत नाही, अशा प्रकारचं बऱ्याच लोकांनी संबोधलं होतं. तर त्यांना असं वाटलं की बाबा आपण हे जर जरांगे पाटलांचे समर्थक असतील तर आपण त्यांना जाऊन विनंती करू की बाबा तुम्ही तुमच्या समर्थकांना समजावून सांगा की बाबा महिलांना असे कमेंट्स करू नका, एवढं त्यांचं म्हणणं होतं. पण हे त्यांनी तिथं जायची गरज नव्हती असं माझंही मत होतं. आणि तशा मी त्यांना समज दिली आहे की तुम्ही न विचारता असं करायला नको होतं आणि त्यांनी ते केलं, त्याबद्दल आता पार्टीने या गोष्टीची दखल घेतली आहे की अशा प्रकारे तिथं जायची काहीच गरज नव्हती. जे काही करायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करता आलं असतं, पण त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही शोकॉज नोटीस दिली आहे, त्याच्याकडनं त्यांचं म्हणणं मागून घेऊ आणि म्हणणं जर योग्य नसेल तर त्याच्यावर कारवाई करू.
कारवाई केली जाऊ शकते.
आणि त्यांचं म्हणणं आल्यावरच आपण बोलू त्यांचं काय म्हणणं आहे या सगळ्या गोष्टीत. आणि ही पक्षाची लाईन नाही आहे, पक्षाने काय असं ठरवून काही सांगितलेलं नव्हतं त्यांना की जा म्हणून. त्यामुळे पक्ष त्यांना नाही, नोटीस दिली आहे काल मी. आणि एक दोन दिवसात रिप्लाय येईल. त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊन त्याच्यावर योग्य ते निर्णय वरिष्ठ सगळे घेतील.
Okay, thank you sir.
त्या काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द Facebook आणि Twitterवर याच्यावर वापरले जातात त्याच्याबद्दल त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्याबद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी, आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल. धन्यवाद.
बरं, एक आपल्या एका दुसऱ्या दुसऱ्या एका कार्यकर्त्यानं आपल्या विरोधात काही एक तक्रार केल्याचं म्हटलं जात आहे, त्याची वस्तुस्थिती काय आहे?
मी प्रश्नाचं उत्तर देणार नाही. हां, एक मिनिट, त्याचं उत्तर देऊन टाकतो. एक डोंगरे म्हणून N2 मधले कार्यकर्ते काल माझ्याकडे, ते ह्या अगोदर पण sambhajinagarला पण आले होते. त्यांनी जालना DPDCमधून मला निधी मिळावा आणि तांडा वस्तीमधून मला निधी मिळावा म्हणून मला त्यांनी पत्र दिलं होतं. मी त्यांना त्यांचं devendrafadnavis foundation ह्या नावाने ते पत्र देतात. मी त्यांना म्हटलं, बाबा हे devendrafadnavis साहेबांच्या नावाचं फाउंडेशन असेल तर त्याच्यावर त्यांची सही घेऊन ये, मी नक्कीच तुला निधी देईन. पण काल तो पुन्हा मुंबईत आला. त्याने माझ्या ऑफिसमध्ये मला सांगितलं की साहेब, मी तुम्हाला त्याशी सांगितलं होतं, आज मला तुम्ही हे द्यावं अशी. मी म्हटलं, बाबा तुला मी एकदाच सांगितलं की अशी सिस्टम कुठली नाही, पण जर तुला पैसे पाहिजे असतील, निधी पाहिजे असेल तर आम्हाला एकतर देवेंद्रजींच्या नावाचा तू लेटरहेडचा वापर करतो तर त्यांची सही मिळाली पाहिजे. त्यांनी जर मला सांगितलं तर नक्कीच तुझा विचार करेल. पण तरी तो आर्ग्युमेंट करत होता. शेवटी आमच्या शिपायाने वगैरे त्यांना सांगितलं, तो बाहेर झाला.
धक्काबुक्की झाली वगैरे असं पण त्यांचा
धक्काबुक्की काय, माझ्याकडे 10 जण बसले होते. 10 जणांसमोर काय आम्ही धक्काबुक्की करायला एवढा मंत्री अजून तुला नाही.
दावा आहे.
त्यांनी दावा, त्यांनी प्रूफ दाखवावं, कुठेतरी व्हिडिओ कुठेतरी. आता तुम्ही जर शूट करता, तिकडे पण 20 लोक होते माझ्या ऑफिसमध्ये, कोणीतरी शूट केलं असेल ना. माझं म्हणणं, जर त्याला धक्काबुक्की झाली किंवा मारहाण झाली तर त्याने हे दाखवावं, व्हिडिओ दाखवावं, त्याला मारहाण केलं तर.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay.
धन्यवाद.